सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दो दिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारो.
काटई गावचे सामाजिक कार्यकर्ते गजानन जयवंत पाटील यांच्या घरगुती गणेशोत्सवात गणपती बाप्पा शैक्षणिक साहित्यात विराजमान झालेत. विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वर्षात या शैक्षणिक साहित्याचा चांगला उपयोग होईल असा संकल्प पाटील यांचा आहे. गेली पंचेचाळीस वर्ष त्यांच्या घरी घरगुती गणेशोत्सव साजरा होत असून मागील नऊ वर्षांपासून पाटील असे विविध उपक्रम हाती घेत आहेत. यंदाच्या दहाव्या वर्षी त्यांच्या घरी बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी येणारे भक्त हार फुलं न आणता केवळ शैक्षणिक साहित्य देवाला अर्पण करतायत. गणेशोत्सवात जमलेले शैक्षणिक साहित्य दुर्गम भागातील आदिवासी पाड्यातील गरजू विद्यार्थ्यांना वाटप केलं जात असल्याचं पाटील यांनी आपले शहरशी बोलताना सांगितलं.
नमस्कार, मी गजानन पाटील. माझ्या जन्मापासूनच माझे आई वडील माझ्या घरी घर घरगुती गणेशोत्सव साजरे करत असतात. परंतु मी काही वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना मला अशी जाणीव झाली की गणेशोत्सव काळामध्ये सामाजिक बांधिलकी म्हणून आप एखादा आपण उपक्रम राबवावा का? अशा पद्धतीने मागील नऊ वर्षापासून माझ्या घरी घरगुती गणेशोत्सव काळामध्ये हा सामाजिक बांधिलकी हा उपक्रम राबवत आहोत. हा सामाजिक बांधिलकीचा उपक्रमची संकल्पना अशी आहे की माझ्या जी घरी गणेशोत्सवाची गणपतीसाठी जी मखर बनवली आहे, आरास बनवलेली आहे, ही सुद्धा शैक्षणिक साहित्याचीच आहे. शिवाय गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी माझ्या घरी येणारे जे गणेश भक्त आहेत ते सुद्धा शैक्षणिक साहित्य बाप्पांच्या चरणी अर्पण करतात आणि हे जमा झालेले सर्व शैक्षणिक साहित्य आणि मखरीत सजावट सजावटीसाठी लावलेले सर्व शैक्षणिक साहित्य हे आम्ही अशा दुर्गम भागातील आदिवासी पाड्यातील गरजू विद्यार्थ्यांना वाटप करत असतो. ही एक संकल्पना आहे. ही संकल्पना मागील नऊ वर्षापासून सुरू होती. आज त्या संकल्पनेला दहा वर्षे झाले आणि खूप प्रतिसाद मिळतो आणि ही संकल्पना माझे मित्रपरिवार, नातेवाईकसुद्धा काही दहा बारा त्यांच्या घ घरीसुद्धा ही संकल्पना राबवत आहेत. धन्यवाद.
या उपक्रमात पाटील हे अशी शाळा निवडतात की तेथील विद्यार्थ्यांना खरोखर अशा शैक्षणिक साहित्याची गरज आहे. गणेशोत्सवानंतर मोठ्या प्रमाणावर जन्मलेले शैक्षणिक साहित्य आदिवासी पाड्यातील एखाद्या शाळेच्या विद्यार्थ्यांचे संपूर्ण वर्षभराचे शैक्षणिक साहित्यांची गरज पूर्ण होते. पाटील यांच्या या उपक्रमाला मोठ्या प्रमाणावर सहकार्य मिळत आहे. त्यांचे काही मित्रपरिवार सुद्धा अशा प्रकारे गणेशोत्सव काळातील उपक्रम राबवत आहेत. या सामाजिक कार्याबद्दल लोकांकडून त्यांचं कौतुक होत आहे.